आम्ही आपल्या ऑडिओ स्वरूपातील जाहिराती म्हणजेच निवडणूक प्रचार, वाढदिवस, व्यवसाय उद्घाटन, राजकीय सामाजिक कार्यक्रम तसेच सर्व प्रकारचे समारंभ सोहळे यांच्या जाहिराती अगदी दर्जेदार आणि उत्कृष्ट आवाजामध्ये बनवून देतो. तर मग नक्की संपर्क करा. Nakshatra recording studio Karjat. Mobile number 7218127439.
तर सद्गुरू गोदड महाराजांच्या या धाकट्या पंढरीमध्ये 21 तारखेला होणाऱ्या रथोत्सवाच्या निमित्तानं कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ रोहिणी सचिन घुले पाटील, या प्रभागाच्या नगरसेविका आमच्या भगिनी आणि वहिनी सुवर्णाताई सुपेकर, या निमित्तानं उपस्थित असलेले नगरसेवक भाऊ तोरडमल, पाणी पुरवठा समितीचे चेअरमन सतीश काका पाटील, बांधकाम समितीचे सभापती भास्करराव बैलुमे, अर्जुन शेठ, प्रकाश महाराज, अनिल महाराज, रवींद्र सुपेकर, त्यांचे सर्व सहकारी, या सर्व मंडळींच्या माध्यमातून या निमित्तानं रथोत्सवाला रथमार्गावर प्रत्येक ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं रस्त्यांचं याचं सगळं नियोजन होत असताना नियोजन झालं केलं. त्याच पद्धतीनं वर्षानुवर्षे आपल्या सगळ्याला वाटायचं की रथोत्सव असताना रथमार्गाने जात असताना त्या ठिकाणी लाईट असायला पाहिजे आणि ही सगळ्या नागरिकांची, सगळ्या भक्तांची भावना होती. आपले अनेक वर्षापासून त्या पद्धतीचा पाठपुरावा आपण करत होतो. यावर्षी संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या या उत्सवाच्या निमित्तानं यावर्षी पहिल्यांदा जवळजवळ 56-58 वर्षानंतर रथोत्सव होत असताना रथमार्गावर कुठेही लाईट जाणार नाही आणि रात्रीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं लाईटच्या उजेडामध्ये हा रथोत्सव संपन्न होणार आहे. तशा पद्धतीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं. हे करत असताना ही भावना किंवा ही भूमिका मांडत असताना विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामशिंदे साहेब यांनी यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं लक्ष घातलं आणि हे सगळं करण्यासाठी अतिशय MEC बोर्डाने सुद्धा अतिशय एक चांगल्या पद्धतीचं काम या निमित्तानं या शहरामध्ये केलं. ते करत असतानाच आता ज्या पद्धतीनं आत्ता आपण पाहिलं की खांबावर सुद्धा रथमार्गावरच्या जे तिरंगा लाईट आपल्याला दिसते, त्यामुळं सुद्धा अतिशय दिवाळीसारखं वातावरण त्या भागात, त्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि तशाच पद्धतीचं रथमार्गावर सुद्धा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पोलवर अशाच पद्धतीची लाईट या निमित्तानं असणार आहे की जेणेकरून प्रत्येकालाच एक चांगल्या पैसा उत्साह, चांगल्या पैसा आनंद या निमित्तानं मिळाला पाहिजे. सर्व माता भगिनी असतील, आमची सर्व वडीलधारी मंडळी असतील, दर्शनाला येत असताना, दर्शन घेत असताना अनेक अडचणीला सामोरं जावं लागत होतं आणि महिला, लहान मुलं असतील, या सगळ्याला एक चांगल्या पैसा दिलासा या निमित्तानं मिळाला आहे. उद्या रथाच्या निमित्तानं सुद्धा जे बाहेरून आलेले दुकानदार असतील त्यांनासुद्धा लाईटच्यामुळं अनेक वेळा अडचणीला सामोरं जावं लागत होतं किंवा आपला व्यवसाय लवकर बंद करून त्या निमित्तानं त्यांना दुकानाची बंद करावं लागत होतं. तर आता तशा पद्धतीने कुठली गोष्ट होणार नाही आणि एक अतिशय चांगल्या वातावरणात, चांगल्या पद्धतीने, चांगल्या नियोजनात नगरपंचायत असेल, प्रशासन असेल, या सगळ्यांनीच एक चांगली विधायक आणि सकारात्मक भूमिका घेतली आणि रथोत्सवाला सद्गुरू गोदड महाराजांची नगरी उजळली पाहिजे आणि या धाकट्या पंढरीचा लौकिक महाराष्ट्रभर संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांची नगरी म्हणून लौकिक प्राप्त झाला पाहिजे. तशा पद्धतीचंच नियोजन येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीनं आपल्याला या शहरामध्ये पाहायला मिळणार आहे. आपण या शहराचा या विकास आराखड्याच्या संदर्भात सुद्धा आदरणीय रामशिंदे साहेबांनी आमच्या सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व सन्माननीय नगरसेवक यांची एक बैठक आणि मीटिंग घेऊन या शहराचा एक अतिशय सुधारित असा विकास आराखडा या निमित्तानं तयार होणार आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये भविष्यातल्या अनेक चांगल्या गोष्टी की ज्या गोष्टीची आपण सर्व नागरिक वाट बघत असतो किंवा इतर शहरामध्ये गेल्यानंतर अनेक चांगल्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्यातल्या नागरिकांना वाटतं की आपल्या शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या सुविधा, अशा पद्धतीचं विकास काम झालं पाहिजे आणि मग तशा पद्धतीचं प्रत्येक काम छोट्यातल्या छोट्या कामापासून मोठ्यातलं मोठं काम अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. रस्ते आपण करत असताना सुद्धा, रस्ते करत असताना ज्या भागातला रस्ता आपण करतोय त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा आपण शूटिंग आणि फोटो आपण काढतो. हे काम करत असताना, काम करणाऱ्या माणसांनी करत असताना आपण त्या परिसरातल्या, त्या गल्लीतल्या नागरिक असतील, दुकानदार असतील, यांना सुद्धा आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी बोलवतो आणि त्यांना सांगतो की नगरपंचायत काम करत असताना हे शूटिंग तर चालू आहे, पण नागरिकांनी सुद्धा याचं शूटिंग काढलं पाहिजे. नागरिकांनी स्वतः त्या ठिकाणी शूटिंग काढून जे मटेरियल आपण वापरतो ते मटेरियलसुद्धा तेच आहे का, योग्य आहे का, या सगळ्या गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून जनतेचं समाधान झालं पाहिजे आणि प्रत्येक काम सद्गुरू गोदड महाराजांना स्मरून आपण करण्याची भूमिका या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतलेली की जेणेकरून महाराजांच्या नगरीमध्ये काम करत असताना प्रत्येक गोष्ट महाराजांना स्मरून जर आपण केली तर चुकीचं कुठलं काम होणार नाही, बोगस कुठलं काम होणार नाही. आणि मग अशा पद्धतीनं हा सूर्य आणि हा जयद्रथ अशाच पद्धतीचं काम येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं, दर्जेदार पद्धतीनं या शहरामध्ये घडणार आहे. आणि आपणा सर्वांनाच आपण या निमित्तानं आता सर्वजण आतुरता आपल्याला रथोत्सवाची राहिली आणि मग ते होत असताना या शहरातील सर्वच नागरिक, येणारे पाहुणे असतील, सर्व नातेवाईक असतील, या सगळ्यांना सुद्धा या निमित्तानं रथयात्रेचा जो आनंद आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे, महाराजांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे, तो आशीर्वाद घेऊन या रथ उत्सवामध्ये आपण सगळ्यांनीच, आपल्या सगळ्यांचा हा उत्सव आहे, आपल्या सगळ्यांची ही एक नैतिक जबाबदारी आणि आनंदाने आनंद घेण्याचं काम या निमित्तानं सगळ्याला व्हावं आणि सद्गुरू गोदड महाराजांचा कृपा आशीर्वाद शेवटच्या आपला जो सामान्य माणूस आहे त्या सामान्य माणसाच्या कुटुंबात सुद्धा आणि त्या सगळ्यांना महाराजांचा आशीर्वाद प्राप्त हो आणि महाराजांच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडावी अशी सद्गुरू गोदड महाराज चरणी आपण प्रार्थना तर करतोच आहे, परमात्मा पांडुरंगाला आपण करतोय आणि खास करून शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना आपण साकडं सातत्यानं घालतोय की तुमच्या शिष्याची ही नगरी आणि त्या नगरीमध्ये असणारे सर्व नागरिक, सर्व भाविक अतिशय आनंदाने आणि गुण्यागोविंदाने राहावे आणि प्रत्येकाने या यात्रेचा आपण आनंद घेत असताना इतरांना सुद्धा त्या गोष्टीचा आनंद कसा घेता येईल आणि गुण्यागोविंदाने आपण एका कुटुंबातले असल्यासारखं या यात्रा उत्सवाला आपण सगळ्यांनी तनमनधनाने सहभागी व्हावं आणि आनंद आपण सगळ्यांनी घ्यावा.
रथमार्गाची आम्ही पाहणी केलेली आहे. या वॉर्डच्या नगरसेविका सुवर्णताई सुपेकर यांच्या वॉर्डमध्ये आज विद्युत रोषणाईचं उद्घाटन आज सर्व नगरसेवक नगरसेविकांच्या बरोबर आज या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय विधान परिषदेचे सभापती रामशिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय प्रवीणदादा घुले पाटील यांच्या माध्यमातून संपूर्ण रथमार्गावर AB cable बसवलेले आहे. तसं यापूर्वी रथ ज्या ज्या गल्लीतनं ज्या भागातनं जात होता त्या ठिकाणची लाईट रथ येण्या अगोदरच बंद करावी लागत होती आणि त्यामुळं भाविक भक्तांना हे अंधारात रथाचं दर्शन असेल किंवा त्या ठिकाणी लाईट गेल्यामुळे त्या ठिकाणी चोरी ही जास्त मोठ्या प्रमाणात होत होती. आणि आता या वेळेस AB cable बसवल्यामुळे आता रथमार्ग हा संपूर्ण उजेडात आणि सर्व भाविक भक्तांना उजेडात दर्शन घेता येणार आहे. मी सर्व शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि रथमार्गाचं सर्वच ठिकाणी स्वच्छता असेल, रस्ता हा झालेला आहे, त्याचबरोबर कुठे खड्डे असतील तर तेही पूर्ण करण्याचं काम चालूच आहे.
संत सद्गुरू गोदडमहाराज रथयात्रेनिमित्त होणाऱ्या रथोत्सवासाठी माननीय सभापती रामशिंदे साहेब यांच्या नेतृत्वातून जे केबलचं काम आत्ता झालेलं आहे, त्यांनी झालेलं आहे. तर आज या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 13मध्ये विद्युत रोषणाईचं काम पूर्ण झालं आहे. त्याचं उद्घाटन नगराध्यक्ष मॅडम यांनी केलेलं आहे. आणि प्रवीणदादाची एक अशी इच्छा होती की ही संपूर्ण लाईट आपल्या रथमार्गावर होणार आहे आणि त्याचं उद्यापासून काम चालू होत आहे आणि 2 दिवसामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. याच्या आधी असा रथोत्सव कधी झाला नव्हता. तो ह्या निमित्त आपण सर्व कर्जतकर पाहणार आहोत. सद्गुरू गोदड महाराजांनी आम्हाला जी काम करण्याची संधी दिली आहे याचं आम्ही सोनं करून दाखवणार आहे.
Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.